आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण पाहतायत K W eleven news राहाता. विधानसभेच्या काळात जिल्ह्यात आपलं वर्चस्व सिद्ध करणारे विखे पाटील आता नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात धोबीपछाड देण्यासाठी सज्ज झाले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतरही जिल्ह्याच्या राजकारणात डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा जलवा कायम असल्याचे दिसून येत आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी काल राहुरी येथे झालेल्या शोकसभेत थेट स्पष्ट घोषणा केली की नगरपालिका आम्हीच जिंकणार. ही घोषणा त्यांच्या आक्रमक भूमिकेचे स्पष्ट संकेत देत आहे. या विधानामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत विखे गटाचे लक्ष किती स्पष्ट आहे आणि मोठे आहे हे अधोरेखित झाले आहे. आज सकाळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पाथर्डी येथे महायुतीचा झेंडा फडकवण्याचे नियोजन या ठिकाणी केले आहे. नियोजन म्हणजे केवळ घोषणा नसून महायुतीच्या भाजपासह ताकदीने प्रत्येक पालिका जिंकण्याची सखोल रणनीती आखली जात असल्याचे दिसत आहे. गेल्या अनेक दिवसापासून राहाता नगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा सुरू आहे, मात्र अद्याप निर्णायक वळणावरती आलेली नाही. आचारसंहिता लागूनही नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. विखेंचा सस्पेन्स नगरपालिकेच्या निवडणुकीत दिसत असल्याने नगरसेवक आणि नगराध्यक्षपद कोणाकडे जाईल, कोणाकडची वर्णी लागेल, डॉक्टर सुजय विखे पाटलांचा सस्पेन्स विरोधकांसह अनेकांची धडकी भरवत आहे. येणाऱ्या काळात डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे भाजपा धक्कातंत्र आणि सस्पेन्स यामुळे जिल्ह्यातील अनेक राजकीय समीकरणामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. विरोधकांची धडधड वाढवणारे हे राजकारण नगरपालिकेच्या निवडणुकीला अधिक रंगतदार बनवेल यात काही शंका नाही.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.